फुलेवाडी इथं महापालिकेच्या फायर स्टेशनच्या नवीन इमारतीचा स्लॅब कोसळून झालेल्या दुर्घटनेप्रकरणी राजारामपुरीतील 45 वर्षीय ठेकेदार शशिकांत दिलीप पवार याच्यावर जुना राजवाडा पोलीस ठाण्यात सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला आहे. महापालिकेतील कनिष्ठ अभियंता प्रमोद सुधीर बराले यांनी फिर्याद दिली. पोलिसांनी ठेकेदार पवार याला अटक केली असून न्यायालयात हजर केले असता त्याची पोलीस कोठडीत रवानगी झाली. फुलेवाडी इथं फायर स्टेशनच्या नवीन इमारतीचे काम सुरू आहे. दुसऱ्या मजल्याचा स्लॅब टाकताना मंगळवारी रात्री अचानक स्लॅब कोसळला. या दुर्घटनेत 2 महिलांसह 6 जण जखमी झाले. स्लॅबच्या मलब्याखाली दबलेला शाहूनगर येथील 34 वर्षीय मजूर नवनाथ अण्णाप्पा वडर याचा श्वास गुदमरून आणि डोक्याला दुखापत होऊन मृत्यू झाला. तसेच इतर 5 मजूर जखमी झाले. या प्रकरणी महापालिकेचे कनिष्ठ अभियंता प्रमोद बराले यांनी रात्री उशिरा जुना राजवाडा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यानुसार पोलिसांनी ठेकेदार शशिकांत पवार याच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करून त्याला तातडीनं अटक केली. पोलीस निरीक्षक संजीव झाडे आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक विशाल पाटोळे अधिक तपास करीत आहेत.